नमस्कार मित्रांनो, GR SCANNER या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील, याविषयी डिटेल माहिती मिळण्यासाठी GR SCANNER या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑल ऑलवर सेट करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळण्यास मदत होईल. चला तर मित्रांनो, pension संदर्भात आजचं एक महत्त्वाचं शासन परिपत्रक आहे, ते आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आजचं हे शासन परिपत्रक आहे बघा, महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग, दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीसचं हे महत्त्वाचं pension संदर्भात पत्र आहे बघा. प्रति राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीधारक सामान्य प्रशासन विभाग, मंत्रालय, मुंबई. विषय वित्त विभाग शासन निर्णय दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस अन्वये राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अर्थात nps लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना अर्थात नवीन nps किंवा केंद्र शासनाची एकीकृत निवृत्तीवेतन योजना अर्थात UPS या दोन्ही योजनेमधील कोणत्याही एका योजनेत सहभागी होण्यासाठी एक वेळचा विकल्प वन टाईम ऑप्शन सादर करण्याबाबत. संदर्भ वित्त विभाग शासन निर्णय दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचे शासन निर्णय. बघा, पत्रात काय म्हटलंय, संदर्भाधीन शासन निर्णयान्वये राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या अर्थात nps लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना अर्थात नवीन nps किंवा केंद्र शासनाची एकीकृत निवृत्तीवेतन योजना युनिफाईड pension स्कीम अर्थात UPS या दोन्ही योजनेपैकी कोणत्याही एका योजनेत सहभागी होण्यास द्यावयाचा एक वेळचा विकल्प वन टाईम ऑप्शन कार्यालय प्रमुख, विभाग प्रमुख यांच्याकडे एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सादर करण्यास कळविले आहे. बघा, मुद्दा क्रमांक दोन, सबब ज्यांना असा विकल्प द्यायचा आहे त्या अधिकारी आणि कर्मचारी यांनी सदर संदर्भाधीन शासन निर्णयातील तरतुदीनुसार एक वेळचा विकल्प नवीन nps असेल किंवा UPS केंद्र शासनाची, या दोन्हीपैकी एक विकल्प हा एकतीस मार्च पूर्वी कार्यालयास या ठिकाणी सादर करण्याबाबत या ठिकाणी आदेशित केलेले आहे. सदरील पत्र आहे अव्वर सचिव सामान्य प्रशासन विभाग महाराष्ट्र शासन. तर कर्मचाऱ्यांना कर्मचाऱ्यांच्या बाबतीत अतिशय महत्त्वाचं हे पत्र आहे. महाराष्ट्रातील राज्य शासकीय, जिल्हा परिषद सर्व आस्थापनातील कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं पत्र आहे की एकतीस मार्च पूर्वी नवीन nps pension किंवा केंद्र शासनाची नवीन UPS pension या दोन्हीपैकी फक्त एका pension योजनेचा विकल्प त्यांना एकतीस मार्च पूर्वी आपापल्या कार्यालय प्रमुख, विभाग प्रमुख यांच्याकडे सादर करायचा आहे. तत्पूर्वी विकल्प जर सादर केला नाही तर एकतीस मार्च नंतर शासन निर्णय वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसनुसार ॲटोमॅटिक या ठिकाणी एन पी एसचा बाय डिफॉल्ट या ठिकाणी pension लागू होणार आहे. तेव्हा एकतीस मार्च पूर्वी नवीन nps किंवा केंद्र शासनाची UPS या दोन्हीपैकी एकाचा विकल्प आपल्या कार्यालय प्रमुखाकडे एकतीस मार्च पूर्वी सादर करायचा आहे. असेच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.